ही काळी आई.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज आलो आहोत वाढेगाव येथील प्रगतशील शेतकरी विकास वसमळे यांच्या खरबूज पिकाच्या प्लॉटमध्ये. त्यांना आता आपण बघितलं की बऱ्याचशी थंडीची लाट बऱ्याच मोठ्या प्रमाणात होती आणि प्रत्येक पिकामध्ये सेटिंगचा असेल किंवा प्लॉट बरेचसे पिके स्ट्रेसमध्ये गेलेले होते. अशा परिस्थितीत सेटिंग असेल किंवा साईजला प्रॉब्लेम येत होता, तर त्यांनी त्यासाठी आपले नेक्साचे काही उत्पादने वापरले. त्यामध्ये Kitkat असेल, 04247 असेल, असे प्रोडक्ट वापरले. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांना या प्रोडक्टचा कसा रिझल्ट आला. नमस्कार.
नमस्कार सर. खरं सांगायचं म्हणलं शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथमतः मी 4 वर्ष झाले लागण करतो मी खरबुजाची, पण ह्या वर्षी एवढा मोठा प्रॉब्लेम आला की थंडी खूप, त्याचबरोबर मधमाशीचा प्रॉब्लेम, त्यामुळे सेटिंगला एवढा प्रॉब्लेम आला की सेटिंगच धरणा. आता जवळपास काही काही जणांचं 40-42 दिवसाचं प्लॉट झालं तरी सेटिंग धरणं. पण मी विशेष म्हणजे मी प्लॉट उघडल्यानंतर 32व्या दिवशी Kitkat हे नेक्स्टा कंपनीचं Kitkat हे प्रोडक्ट मी सोडलं. 32व्या दिवशी मला एक 4 ते 5 दिवसानंतर एवढी सेटिंग दिसून आली की बस सेटिंग खूप प्रमाणात झालेली दिसते. त्यानंतर मी साईज येण्यासाठी 4247 हे प्रोडक्ट त्यांचं वापरलं. त्याचबरोबर प्लॉटचा ग्रोथही चांगला राहिला आणि प्लॉटची टिकवण क्षमताही चांगली दिसायला लागली. मला पाहिजे तसं सेटिंग पण झाले या 42 या किटकॅटमुळे. त्यामुळे मी सर्वांना सांगू इच्छितो की Kitkat हे एक नंबर प्रोडक्ट आहे. त्याचबरोबर 4247 हे सुद्धा एक नंबर प्रोडक्ट आहे.
तर बघा शेतकरी बंधूंना, त्यांनी आपलं Kitkat आणि 04247 वापरलंय. किटकॅटमुळे त्यांची सेटिंग बी झाली आणि 4247 मुळे जे सेटिंग झालंय त्याची साईज पण चांगली झालेली आपण इथं बघू शकता. तर तुम्ही इतर शेतकरी बंधूंना काय सांगू इच्छिता?
खरं तर सांगायचं म्हणलं तर सर, मार्केटमध्ये विविध प्रकारचे असे प्रोडक्ट आहेत, पण कसं होतंय साईज होत नाही. प्लस पॉईंट म्हणजे साईज होती पण क्रॅकिंग जाण्यात प्रॉब्लेम येते, लय असं खूप प्रॉब्लेम येतो शेतकरी मित्रांना. पण मी सांगू इच्छितो की एक नंबर सेटिंगसाठी एक नंबर ही Kitkat प्रोडक्ट वापरावे आणि त्याचबरोबर 4247 हे साईजसाठी तसेच जाळी व्यवस्थित येण्यासाठी, माल चांगला बनण्यासाठी 4247 हे प्रोडक्ट वापरावे.
धन्यवाद.
धन्यवाद.
ही काळी आई धनधान्य देई. ही.